नमस्कार, शिवशाही न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या स्वर्गीय मातोश्रीबद्दल अपमानास्पद रील्स आणि सोशल मीडियावर AI द्वारा केले गेलेले व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भाजपही आता पुण्यात कुठं आक्रमक होताना दिसत आहे. पुण्यातील अलका चौकात महिला मोर्चा, बीजेपी महिला मोर्चातर्फे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण या महिलांसोबत विचारूया की काय.
हे बघा, बिहार इलेक्शनसाठी मोदीजींच्या दिवंगत आईंचं एक AI generated video केला. आज मला सांगा, आपण आपली पण सगळ्यांची घरी आई आहे. आज कितीही आपण पॉलिटिक्स म्हणलं तरी दिवंगत त्या सुद्धा आईला आणि दिवंगत आईला व्हिडिओमध्ये घेऊन अशा प्रकारे नीच प्रकारे कॅम्पेनिंग करणं कोण करू शकतं? तर हे काँग्रेस. बरं, हे केल्यानंतर सुद्धा जेव्हा आम्ही त्याचा निषेध करतोय, ही काँग्रेसची लोक त्या व्हिडिओला सपोर्ट करतात की आम्ही काय चुकीचं केलं. अहो, आज ते युगपुरुष आहे, त्यांनी स्वतःचं घरदार सोडला देशासाठी, ते 24 तास झटतात. त्यांच्या आईला आपण जेवढं सन्मानित करू तेवढं कमी आहे. तर तुम्ही त्यांच्या आईचा व्हिडिओ वापरून त्यांना तुम्ही अशा प्रकारे अपमान करताय, तर काहीतरी लाज वाटायला पाहिजे. तुम्ही बेसिक तर व्हॅल्यू असतं माणसाचा. तर या काँग्रेसच्या कृत्याचा आम्ही आज इथे तीव्र निषेध करतोय. आमची अशी जाहीर मागणी आहे की या काँग्रेसनी या व्हिडिओबद्दल जाहीर माफी मागावी. आज मोदीजींच्या दिवंगत आईंचा, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आईंचा त्यांनी अपमान केला आणि त्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
या गोष्टी आता कुठे राहुल गांधी आणि सोनिया गांधीचा पण AI द्वारे व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबद्दल काय?
नाही, आज लक्षात घ्या, आम्ही कधीही भाजपनी पातळी सोडून कधीही प्रचार केलेला नाही. आज ना कधी इंदिरा गांधींचं नाव वापरलं, ना कधी सोनिया गांधींचं. आम्ही फक्त विकासावर आजपर्यंत सगळ्या निवडणुका लढलो आणि आमचं काम आणि आमचं ध्येय भारताचा विकास करणं आणि भारताला महासत्ता बनवणं आहे. एवढं खाजगी आणि पर्सनल लेवलला कॉमेंट करणं हे आम्ही कधीही केलेलं नाही. ते व्हिडिओ आम्हाला माहित नाहीत, पण काँग्रेसनी क्लेम केलेला आहे की या व्हिडिओमध्ये चुकीचं काय, म्हणजे हा व्हिडिओ त्यांनीच केलेला आहे, आम्हाला पूर्ण माहिती आहे. कारण एवढं नीच पातळी फक्त काँग्रेसच करू शकतो.
याबद्दल पुढची भूमिका काय असणार तुमची? जर त्यांनी जाहीर माफी मागितली नाही मागितली, त्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमची पुढची भूमिका म्हणजे त्यांनी जर जाहीर माफी नाही मागितली तर त्यांचा आम्ही आमच्या जो नारी शक्तीचा जो आहे अधिकार, म्हणजे ज्या महिलेला, ज्या मोदीजींच्या महिलेला, म्हणजे आईला, ज्या आईने असे संस्कार केले की त्या व्यक्तीने सगळा भारत घडवला, त्या माऊलीला त्यांना नाव ठेवायचा काही अधिकार नाहीये. त्या माऊलीचा उलट जेवढा दुर्गा माता म्हणून त्यांचं करता येईल ना संस्कार तेवढं करावं लागेल त्यांना. त्यामुळे आम्ही त्यांना पुढची महिला शक्ती दाखवून देऊया. पुढे काय करता येईल आम्हाला, आम्ही पुढे मोठं आंदोलन करायचं ठरवलं आहे.
तर आपण बघत आहात की कशा रीतीने महिला पुण्यात महिला मोर्चा भाजपतर्फे कसे आवाहन करण्यात आले आहे ते जर जाहीर माफी नाही मागितली तर यापुढे आक्रमक भूमिका राहील असे सांगण्यात आले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.